मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Change Report म्हणजे बदल अर्ज म्हणजेच काय असतं, बदल अर्ज हा नेमका कशा पद्धतीचा असू शकतो, तो कशासाठी दाखल करायचा असतो, त्याचबरोबर वंश परंपरेचा बदल अर्ज हा कसा दाखल करायचा आणि त्याची एकंदरीत प्रक्रिया काय आहे. एखादी संस्था असेल, Trust असेल किंवा देवस्थान Trust असेल, अशा Trust मध्ये किंवा त्यांच्यातील ट्रस्टींमध्ये झालेले जे बदल आहेत ते बदल हे तुम्हाला सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालय यांच्याकडे कळवावे लागतात, कारण तसं कायद्यानं प्रत्येक ट्रस्टींवरती बंधनकारक आहे. आता जर उदाहरणच घ्यायचं झालं तर एखादी संस्था आहे, तिचा कार्यकाल पाच वर्षांचा आहे. आता हे पाच वर्ष कंप्लीट झाल्यानंतर जर तुमच्या कार्यकारी मंडळामध्ये काही बदल झाले, जर तुम्ही एखादी व्यक्ती नवीन घेतली किंवा तुमच्यातली पहिली व्यक्ती वगळून त्या जागी दुसरी व्यक्ती घेतली, अशा प्रकारचा झालेला बदल हा तुम्हाला सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालयात नोंदणीकृत करणं गरजेचं असतं. तर यासाठी तुम्हाला महत्वाची प्रक्रिया म्हणजे काय, तर त्यासाठी तुम्हाला रिझॉल्युशन म्हणजेच ठराव पास करणं आवश्यक आहे. आता हे ठराव नेमके कशाचे असू शकतात, तर तुमच्या घटनेतील तरतुदीनुसार दर पाच वर्षानंतर वार्षिक सर्वसाधारण सभा झाली पाहिजे. त्या सभेमध्ये अशा पद्धतीचे रिझॉल्युशन्स म्हणजे ठराव पास झाले पाहिजेत. त्याचबरोबर ही सभा झाल्यानंतर कार्यकारी मंडळाची अजून एक सभा घेतली पाहिजे, त्या सभेमध्ये तुमच्या पदाधिकाऱ्यांची निवड झाली पाहिजे आणि अशा प्रकारे घेतलेले ठराव आणि त्या विहित नमुन्यातील बदल अर्ज हे तुम्हाला सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालय यांच्याकडे सादर करावे लागतात. आता हे झालं फक्त विश्वस्त निवडीबाबत. आता N G O असेल तर याच्यामध्ये अजून काही प्रकारचे बदल अर्ज असतात. यामध्ये दुसरा बदल अर्ज असा असतो की जर तुमच्या नावामध्ये काही करेक्शन असेल, नावामध्ये काही बदल झाले, त्याचबरोबर संस्थेच्या पत्त्यात काही बदल झाले, तर अशा प्रकारचे बदल तुम्हाला सहाय्यक धर्मादाय आयुक्तांना कळवावे लागतात. आता Trust च्या बाबतीत जर उदाहरण घ्यायचं झालं तर देवस्थान Trust असेल तर काही देवस्थान Trust हे जुने वंश परंपरेनुसार चाललेले आहेत. तर अशा वंश परंपरेच्या Trust चा नेमका बदल अर्ज कसा सादर करायचा, तर एखादा ट्रस्टी आहे तो वंश परंपरेनं आजपर्यंत काम पाहत होता, काही कारणांमुळे जर तो व्यक्ती मयत झाला किंवा त्यानं राजीनामा दिला तर त्याच्या जागी त्याच्या वारसातून जे त्याचे ज्येष्ठ कायदेशीर वारस आहेत यांच्यामधून ती जागा भरून घ्यायची असते आणि ही जागा भरून घेतलेली आहे म्हणून तसा बदल अर्ज हा सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्याकडे देणं तुम्हाला बंधनकारक असतं. आता जर तुमचा बदल अर्ज हा वारसा हक्कानं झालेला असेल तर त्यासाठी तुम्हाला कोणताही ठराव घेण्याची किंवा रिझॉल्युशन पास करण्याची गरज नाही. फक्त ज्या विश्वस्ताची जागा रिक्त झालेली आहे त्या जागेवरती जो दुसरा विश्वस्त घेतलेला आहे तो कायदेशीर वारस असल्याबाबत पुरावे तुम्हाला धर्मादाय आयुक्त यांच्याकडे सादर करावे लागतात.
आता हे पुरावे म्हणजे नेमके कोणते? जर तुमच्याकडे वारस प्रमाणपत्र असेल तर हा एक महत्त्वाचा पुरावा होऊ शकतो. जर तुमच्याकडं सातबारा उतार्यामधील झालेल्या बदलाबाबतचे फेरफार असतील तर हा फेरफार देखील पुरावा म्हणून सादर करता येऊ शकतो. आता हे झालं देवस्थान Trust च्या बाबतीतलं. आता काही देवस्थान Trust असे आहेत की ज्यांना योजना झालेली आहे, ज्या देवस्थान Trust ची योजना झालेली आहे.